shrinivas patil यांनी लोकसभा लढवण्यासाठी नकार दिलेला आहे. साताऱ्यामधून shrinivas patil यांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र आता त्यावर shrinivas patil यांनी स्पष्टीकरण दिलंय. तब्येत बरी नसल्यानं निवडणूक लढवू शकणार नाही असं कारण देत पाटलांनी माघार घेतलेली आहे. साताऱ्यातून आता पवार नेमकी कुणाला संधी देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आज sharad pawar सातारा दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान sharad pawar श्रीनिवास पाटलांच्या नावाची पुन्हा घोषणा करणार अशा चर्चा रंगू लागलेल्या होत्या. श्रीनिवास पाटलांना पुन्हा एकदा साताऱ्यातून खासदारकी दिली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आता shrinivas patil यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला आहे. त्यामुळे आता साताऱ्यामधून sharad pawar नेमकं कुणाला उमेदवारी देणार हे देखील बघावं लागेल. तब्येत बरी नसल्यानं shrinivas patil यांनी निवडणुकीमधून माघार घेतलेली आहे. आपण ही निवडणूक लढवणार नसल्याचं त्यांनी आता स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे साताऱ्यातून राजेंविरुद्ध पवार नेमका कोणता उमेदवार समोर उभा करणार हे देखील बघावं लागेल. आपण बघतोय shrinivas patil यांनी यंदाची लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. sharad pawar आज साताऱ्याच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते साताऱ्याच्या उमेदवाराची घोषणा करण्याची शक्यता होती. याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी साई सावंत आपल्यासोबत जोडले गेले आहेत. साई, आज sharad pawar सातारा दौऱ्यावर आहेत आणि यामध्ये श्रीनिवास पाटलांच्या उमेदवारीची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र श्रीनिवास पाटलांनी आता निवडणूक लढवण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे साताऱ्यातून आता sharad pawar नेमके कुणाला संधी देऊ शकतात?
नक्कीच प्राची, आज sharad pawar सातारा दौऱ्यावर आहेत आणि राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक चालू आहे आता. या बैठकीला shrinivas patil आहेत, शशिकांत शिंदे आहेत, माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत. या संपूर्ण पार्श्वभूमीवर sharad pawar तालुक्यातील कार्यकर्त्यांशी वन टू वन बोलत आहेत, नेत्यांशी देखील वन टू वन बोलत आहेत. मात्र shrinivas patil यांच्या उमेदवारीलाच विरोध होताना थोडासा पाहायला मिळाला आणि त्यानंतर shrinivas patil यांनी देखील मी लोकसभा लढण्यास इच्छुक नाही आता माझ्या तब्येतीचं कारण सांगण्यात आलेलं आहे. आणि या संपूर्ण बैठकीच्या नंतर बाहेर कार्यकर्त्यांशी चर्चा केली असता कार्यकर्त्यांनी देखील स्वतः sharad pawar यांनीच सातारा लोकसभा लढवावी अशी देखील आग्रहाची मागणी आता कार्यकर्त्यांकडून करताना पाहायला मिळत आहे. आणि या संपूर्ण घडामोडीवर पाहता sharad pawar लोकसभेसाठी स्वतः उभं राहणार का नवा उमेदवार कोण देणार हे देखील आता पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच, धन्यवाद साई तुम्ही सविस्तर माहितीसाठी.